आज अ, Kondhwa पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, काकडे वस्ती गल्ली नंबर दोन या ठिकाणी अ, माझे डी बीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा दोन लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम एक लाख एक्केचाळीस हजार ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे अ, मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अ, अजून काही रक्कम मिळून आली. तर स- ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये अ, जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल एक करोड पंच्याऐंशी हजार इतकी असून आणि दोन लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये अ, एक महिला व दोन जेंट्स आहेत.
एफ आय आरवर कोणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
ते त्याचं प्रोसेस चालू आहे, एफ आय आरचं काम अ, दाखल करण्याचं चालू आहे.